नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. का हो, तुमच्याकडे मधल्या वेळात किंवा जेवणासाठी हा पदार्थ बनवला जातो का, जो मी आता बनवणार आहे? त्यासाठी मी इथे घेतले आहे एक वाटी गव्हाचे पीठ, डाळीचे पीठ, बाजरीचे पीठ, ज्वारीचे पीठ, थोडेसे नाचणीचे पीठ, गाजराचा किस, धनाजिरा पूड, कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, नंतर लसणाची पेस्ट, नंतर लाल तिखट चवीनुसार, मीठ चवीनुसार, कोथिंबीर भरपूर. आणि अशा पद्धतीने हे पीठ आपण खूप छान पद्धतीने मळून घेतलेले आहे. ओळखू आला का तुम्हाला हा पदार्थ कोणता आहे? ओळखू शकता का? नक्की कळवा मला. अहो, हे थालीपीठं आपल्याकडचा एकदम ट्रेडिशनल नाश्ता, नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, आपण त्याच्यावरच करू शकतो. पोटभरीचा आणि एकदम उत्तम प्रकारे चविष्ट आणि चवदार आणि शिवाय पौष्टिक पण आणि पचायला पण हलका. चला तर मग तयारीला लागूया आपण पुढच्या प्रोसिजरच्या. अशा पद्धतीने मी याच्यात हे सगळे पदार्थ एकत्र केलेले आहेत आणि आता छानपैकी थालीपीठाचं पीठ आपण मळून घेत आहोत. सकाळची वेळ आहे, खूप धावपळीची वेळ आहे. आज खूप हेक्टिक शेड्यूल झालं माझं सकाळचं. आमच्याकडे काय आहे, बोरिंगच्या पाण्याचा इश्यू तयार झाला आहे. आम्हाला वरती पाणी येत नाही ना, आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो, त्याच्यामुळे. चला असू द्या, त्या गोष्टी तर होतच राहणार आहे. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम फेस करावेच लागतात. तसा हा आमचा पण आहे. आणि अजून तर उन्हाळा चालू व्हायचा आहे. पण असो, तुमच्याकडे काय म्हणते परिस्थिती? तुमच्या इथे सगळं व्यवस्थित आहे का? बघा, अशा पद्धतीने हे सगळे थालीपीठाचे पिठं, मसाले, लसूण पेस्ट, कांदा, गाजराचा किस छानपैकी एकत्र करून ते पीठ छानपैकी मळून एकजीव करून घ्यायचे आहे. लागता लागता त्याच्यात पाणी घालायचे आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, कारण आपल्याला ते छानपैकी थापता आले पाहिजे. ह्यानुसार आपण ते मळून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कशा कशाचे पिठं तुम्ही वापरता थालीपीठासाठी ते पण मला कळवा. हे बघा, अशा पद्धतीने आपण आता पीठ मळून घेतलेले आहे. चला मंडळी, चहा पण घेऊया थोडासा. मला ना हर्बल टी प्यायची फार सवय आहे, तुम्हाला आहे का? मी त्याची पण रेसिपी किंवा त्याचे पण हे लिंक शेअर करते याच्यात, जर तुम्हाला हवी असेल तर, कारण की मी हर्बल टीचे पण रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला कोणाला आवडत असल्यास तुम्ही नक्की मला कमेंट करा आणि सांगा की चहा मी तो कसा बनवलेला आहे. त्याच्यात कमी साखर आहे आणि खूप सुंदर लागतो हा चहा. त्याच्यात बरंच काय काय गोष्टी मी घातलेल्या आहे. असो, चला तर आता परत आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ द्या. हे बघा थालीपीठं तुम्ही असेच थापून घेता का हो? आपण कॉटनच्या कपड्यावर पाणी लावून छानपैकी पातळ, जेवढं पातळ जाड जसं लागेल तसं आपण थालीपीठ छानपैकी थापून घेतो आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे होल केले जातात की जेणेकरून त्याच्यात आपण जे तेल घालणार असतो ना ते सगळीकडे पसरावं आणि थालीपीठ खरपूस आणि छान भाजले जावे, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि त्याच्यातनं वाफ निघून ते सगळीकडे व्यवस्थित शिजले जावे त्याच्यासाठी हे होल बनवले जातात. आता आपण अर्थातच तव्यावर घालणार आहोत छानपैकी तूप किंवा तेल, तुम्हाला जे वाटेल ते. तुपात पण छान होतात हे थालीपीठं आणि लोण्याच्या गोळ्याबरोबर तर वा काय सुंदर लागतात. तुम्ही कुठल्या कुठल्या पदार्थांपासून थालीपीठ बनवता किंवा कुठल्या कुठल्या भाज्यांचा वापर करता त्याच्यासाठी सांगा मला. आज तर मी साधारणपणे गाजर आणि कांद्याचा वापर केलेला आहे. पुढच्या वेळेस मी अजून काहीतरी वेगळा पदार्थ त्याच्यात वापरणार आहे. तुम्ही कसं बनवता ते पण मला सांगा. असेच बनवता का? आमच्याकडे खरपूस भाजलेले थालीपीठं फार आवडतात. जाड थालीपीठ आमच्याकडे बिलकुल आवडत नाही. काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर? आणि असं झाकण ठेवून द्यायचं आहे त्याच्यावर थोड्या वेळ, 1 ते 2 मिनटं, म्हणजे ते खालून पण शिजलं जातं आणि वरून पण शिजलं जातं छानपैकी. आता मात्र पलटल्यानंतर परत त्याच्यावर झाकण ठेवण्याची अजिबात गरज नाही. आणि छानपैकी मीडियम आचेवर दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहे. असे हे थालीपीठं आपण जेवणासाठी तर खाऊ शकतो, शिवाय ब्रंच म्हणून उपयोगी येतं. नाश्त्याच्या वेळेसाठी झटपट होणारा पदार्थ आहे. मधल्या वेळात खाण्यासाठी उत्तम पदार्थ आहे. कोणी आल्यानंतर पण बनवण्यासाठी फार वेळ न लागणारा पदार्थ आहे, कारण की हे सर्व पिठं आणि भाज्या आपल्याकडे कायमच उपलब्ध असतातच प्रत्येकाच्या घरात. बघा असं हे दह्याबरोबर हे थालीपीठ अतिशय सुंदर. अजून काय पाहिजे? काय वाटतंय तुम्हाला? हो की नाही? असं पोटभरीचा नाश्ता आणि टिफिनला असलं तर वाह क्या बात आहे. चला तर मग आपल्या प्लेटमध्ये आज काय काय आहे त्याच्याबरोबर बघूया. तर हे आपण पहिल्यांदा वाढला आहे टमॅटो सॉस, जो की सगळ्यांना आवडतो, लहान मुलांना तर फारच आवडतो. त्यासोबत आहेत हे गरम गरम 2 थालीपीठं, जे की आपण गाजर आणि कांद्यापासून बनवलेले आहेत, खरपूस आणि चविष्ट आणि हेल्दी. आणि त्यासोबत अजून आपण घेणार आहोत काकडी. वा, असा जर बहारदार नाश्ता किंवा जेवण असलं तर काय मजा येईल नाही का टिफिनमध्ये पण. कसं वाटतंय तुम्हाला हा नाश्ता किंवा जेवण किंवा ब्रंच म्हणून ही रेसिपी? नक्की मला कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. हे बघा कसं पहिलं परत दाखवते मी की कशा पद्धतीने आपण प्लेटिंग केलेली आहे.
तुम्ही गाजर घेऊ शकता, काकडी घेऊ शकता आणि हे मस्तपैकी दही, त्याच्यासोबत सॉस, वा. आणि त्याच्यासोबत आणखीन आहे शेंगदाण्याची मस्त चटणी, ज्याला आम्ही शेंगाची चटणी म्हणतो बरं का साताऱ्या साईडला. तुम्हाला येते का ती बनवता किंवा तुम्ही कशी बनवतात मला सांगा, कमेंट करा. Thank you so much.